महाराष्ट्रातील पुढील 2 ते 3 दिवसात जोरदार पाऊस होणार, मान्सून दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. सध्या राज्यात मान्सूनसाठी प्रचंड पोषक वातावरण तयार झालं आहे. यंदा केरळमध्ये लवकर मान्सून दाखल झाल्याने राज्यात मान्सून लवकरच पोहोचेल असा अंदाज आहे. तर हवामान विभागाने काही ठिकाणी रेड अलर्ट, तर काही ठिकाणी येलो, तर काही ठिकाणी तुरळक पावसाचा इशारा दिला आहे. तर आपण व्हिडिओमध्ये सॅटेलाईट मॅपच्या दृष्टीने त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत की येणारे पुढच्या 2 दिवसामध्ये कसा पाऊस असेल, कोणत्या जिल्ह्यात होईल जबरदस्त पाऊस, कोणते जिल्हे ढगफुटी सदृश पावसाची शक्यता, कुठे रेड अलर्ट, कुठे येलो अलर्ट आणि कुठे पाऊस पडणार नाही. तर आता इथे पाहू शकता आज आहे जून 2024, संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर आता इथे बघू शकता आज 7च्या दरम्यान इकडे कोल्हापूरमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस सुरू झाला आहे. नाशिक, इकडे सोलापूर, नांदेडमध्ये जबरदस्त रेड अलर्ट त्या ठिकाणी दिलेला आहे. रेड अलर्टचा जर भाग आपण बघायला गेलो तिकडे बसमत, आर्तपूर, इकडे पूर्णा, त्याचबरोबर इकडे परभणी, इकडे देखील प्रचंड असा रेड अलर्ट त्या ठिकाणी आज आहे. रात्रभर जबरदस्त पाऊस होण्याची दाट शक्यता तिथे वर्तवण्यात येत आहे. सॅटेलाईट मॅपमध्ये आपण पाहतोय वाशिम, हिंगोली, त्याचबरोबर इकडे या ठिकाणी देखील येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इकडे मालेगावमधील देखील येलो अलर्ट आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे जे काही तालुके आहे ज्यामध्ये पैठण, इकडे जालना असेल, सिल्लोड, चिखली, कन्नड इकडे देखील तुरळक ठिकाणी जोरदार ते मध्यम जोरदार पाऊस होऊ शकतो. त्या व्यतिरिक्त इकडे अहमदनगरमधील श्रीरामपूर, वैजापूर, इकडे मनमाड या ठिकाणी देखील तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. या व्यतिरिक्त नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या ठिकाणी देखील अतिप्रचंड पावसाची शक्यता सॅटेलाईट मॅपच्याद्वारे वर्तवण्यात येत आहे. आता हेच वातावरण जे आहे 7 तारखेला म्हणजे उद्या जवळपास एक आपण सकाळी जर बघितलं एक 10च्या दरम्यान जर आपण इथं हा मॅप जर त्या ठिकाणी आपण बघायला गेलं तर सॅटेलाईटवर आपल्याला एक विचित्र हालचाल होताना दिसत आहे. त्या हालचालीमध्ये असं दिसत आहे की हा जो कोल्हापूरच्या दिशेला हे जे काही वादळ आहे, हे या साईडचे जे काही ढग आहेत म्हणजे हे त्या ठिकाणी सरकताना दिसत आहेत. तुम्ही इथे बघू शकता जो सांगली किंवा रत्नागिरी, सातारा, त्याचबरोबर इकडे लातूर असेल तर या ठिकाणी पावसाला सुरुवात उद्या सकाळपासूनच त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर हेच वातावरण दुपारी 2च्या दरम्यान अतिप्रचंड पावसाला सुरुवात होते. मुंबईच्या आसपासचा भाग, पुण्याचा भाग देखील उद्या 2च्या दरम्यान जबरदस्त पावसाने व्यापलेला असेल. त्याबरोबर साताऱ्यामध्ये तर रेड अलर्ट आहे. इकडे कराड, विटा, वडूज, कडोळी, सांगली इथे देखील जबरदस्त रेड अलर्ट आहे. त्याचबरोबर इकडे मुंबई शेजारील खोपोली, गोरेगाव, इकडे कल्याण डोंबिवली, त्याचबरोबर पुण्यामधील देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. यामध्ये पुणे, खेड, जुन्नर, इकडे दौंड, बारामती देखील प्रचंड पाऊस होणार आहे. अहमदनगर जिल्ह्याचे तालुके ज्यामध्ये जामखेड, दौंड इकडे देखील तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होईल. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या दुपारी कुठलाही पाऊस दिसत नाही आहे. त्या व्यतिरिक्त इकडे नागपूरमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होईल, नांदेडमध्ये तुरळक ठिकाणी, त्याचबरोबर बाकी जिल्हे त्या ठिकाणी उद्या दुपारी कोरडे राहण्याची शक्यता इथे दिसत आहे. हेच वातावरण जे बदलणार आहे तर ते उद्या संध्याकाळी 7च्या दरम्यान वातावरणामध्ये बदल असा होईल की इकडे हे जे काय जळगाव आहे किंवा उत्तरेकडला जो भाग आहे तिकडे हा पट्टा त्या ठिकाणी सरकणार आहे. यामध्ये नांदेड येत आहे, त्याबरोबर इकडे नांदेडमध्ये पुन्हा रेड अलर्ट आहे, लातूर आहे, बिदर, त्याचबरोबर इकडे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार इकडे प्रचंड पाऊस त्या ठिकाणी सुरू होत आहे. हेच वातावरण जर आपण शनिवारी म्हणजेच जवळपास एक शनिवारी सकाळी 10च्या दरम्यान जर आपण बघितलं तर नाट्यमय असा बदल होत आहे, कारण की बंगालच्या उपसागराच्या दिशेने वातावरण पूर्ण तयार व्हायला सुरुवात होत आहे. पण त्याच सकाळी जवळपास आपल्याला इथे पुणे, मुंबई, इकडे कोल्हापूर, सातारा, सांगलीमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होईल. त्यानंतर हेच वातावरण जर आपण 8 तारखेला संध्याकाळी 4 वाजल्याच्या दरम्यान जर बघितलं तर तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण महाराष्ट्रभर जोरदार पावसाला सुरुवात झालेली असणार आहे, ज्यामध्ये नाशिकमध्ये येलो अलर्ट, मुंबईमध्ये जोरदार येलो अलर्ट, पुण्यामध्ये देखील येलो अलर्ट आहे. त्याबरोबर इकडे कराड, विटा, कडोली, सांगलीमध्ये तर रेड अलर्ट जवळपास 2-3 दिवसापासून दिसत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर सिटी, त्याबरोबर अहमदनगर सिटी, राळेगण, कडा, पाथर्डी, घोडेगाव, राहुरी प्रचंड पावसाला सुरुवात होत आहे. इकडे छत्रपती संभाजीनगर सिटी, कन्नड, सिल्लोड, वैजापूर, जालना जबरदस्त पाऊस इथे आहे. नांदेडमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होईल. इकडे नागपूर असेल, अकोला, इकडे तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. हेच वातावरण रविवारी जवळपास एक दुपारी 12च्या दरम्यान यामध्ये एक नाट्यमय बदल होईल आणि पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने ढग त्या ठिकाणी व्हायला सुरुवात होतील आणि एक 4 वाजल्याच्या दरम्यान पुन्हा एकदा सेम परिस्थिती 8 तारखेसारखी त्या ठिकाणी होणार, ज्यामध्ये कोल्हापूर येलो अलर्ट आहे, त्याचबरोबर इकडे कडोळी आहे, सांगली, चिपळूण, त्याचबरोबर इकडे करमाळा, तर इथे देखील येलो अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर ही होती अपडेट 3 दिवसाची. तर आपण अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.